शिक्षण अधिकाऱ्यांना छात्रभारती संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी या महाविद्यालयात ठेवले होते कोंडून. तब्बल नऊ तासानंतर निघाला तोडगा. तर सर्वसामान्य नागरिकांच्या मुलांच्या शिक्षणाची फी स्वरूपात होत आहे फसवणूक, छात्र भारती आक्रमक. बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार, जय हिंद, भारत, जय संविधान. न्यूज एन एम पी मध्ये आपले सर्वांचे स्वागत. म्हणजे आज बघा संगमनेर शहरातील काही ठळक घडामोडी. नमस्कार प्रेक्षकांनो, न्यूज एन एम पी मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती शिक्षण क्षेत्रातली. प्रेक्षकांनो, सर्वसामान्य नागरिकांच्या मुलांच्या शिक्षणाची फी स्वरूपात मोठ्या प्रमाणावर फसवणूक, आर्थिक लूट होत आहे असे असल्याचे छात्रभारती या संघटनेकडून सर्व पुराव्यानिशी शिक्षण अधिकाऱ्याकडे पाठपुरावा केला असता काही शिक्षण अधिकारी यांनी संगमनेर महाविद्यालयात छात्रभारतीच्या पदाधिकारी आणि संगमनेर कॉलेजचे प्राचार्य यांची बैठक घेत सदर प्रकरणाची चौकशी करून योग्य ती कारवाई करून विद्यार्थ्यांना न्याय देण्याचं ठरवलं. परंतु सकाळी दहा ते सायंकाळी साडेसात वाजेपर्यंत काही तोडगा निघालाच नाही. शेवटी शिक्षण अधिकाऱ्यांना छात्रभारती संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी महाविद्यालयातच कोंडून ठेवले. तब्बल नऊ तासानंतर कोंडून ठेवलेल्या अधिकाऱ्यांनी वरिष्ठांना विचारणा करून यावर तोडगा काढलाय. काय तोडगा निघाला आणि काय कारण होतं असं की शिक्षण अधिकाऱ्यांना कोंडून ठेवावं लागलं आणि मगच तोडगा निघाला? बघा सविस्तर वृत्तांत न्यूज एन एम पीच्या माध्यमातून.
संगमनेर महाविद्यालय इथे छात्रभारतीच्या कार्यकर्त्याने आज शिक्षण अधिकारी यांना कोंडून घेतले होते. विषय एकदम गंभीर आहे. गेल्या दहा वर्षापासून आम्ही याच्यावरती काम करत आलेलो आहोत सातत्याने. खूप सारा पाठपुरावा केलेला आहे. अनुदानितच्या विद्यार्थ्यांची फी अगदी चारशे रुपये घेता येते अकरावी प्रवेश प्रक्रियेमध्ये आणि अगदी बारावीच्या मुलांची अनुदानितची फी चारशे रुपये घेता येते. याच्या व्यतिरिक्त अफाट फी महाविद्यालयाने घेतलेली आहे. या संदर्भात आज शिक्षण अधिकारी, कॉलेज प्राचार्य यांच्यासोबत मिटिंग झाली. मिटिंगमध्ये सगळ्या ज्या मागण्या होत्या त्या अगदी आमच्या रास्तपणे आम्ही मांडल्या पण आणि प्राचार्यांनी कबूल पण केल्या. सगळ्या मागण्या शिक्षणाधिकारी यांनी कबूल केल्या आणि या संदर्भात याचं पत्र आम्हाला द्या अशी आम्ही मागणी करत होतो की आजच्या मिटिंगचं त्याच्यातून काहीतरी निष्पन्न होईल आम्हाला असं वाटत होतं, कारण की याच्या अगोदर अशा खूप वारंवार मिटिंगा झाल्या पण विद्यार्थ्यांना कधीही पैसे मिळाले नाही. आज या आंदोलनामुळे खूप साऱ्या विद्यार्थ्यांना मोठा फायदा होणार आहे. या सगळ्या याच्यामध्ये आज शिक्षण अधिकाऱ्यांनी अगदी शेवट आम्हाला साडेसात वाजता हे परिपत्रक दिलं आणि आम्ही हे आंदोलन स्थगित केलं आहे. यामध्ये प्रचंड प्रमाणात कॉलेजकडून आमच्याकडे प्रेशराईज करण्यात आलं, मुलांच्या घरी फोन करून सांगण्यात आले. यामध्ये आम्हाला असा आक्षेप आहे की सध्या या सगळ्या शिक्षण व्यवस्थेमध्ये प्रचंड लोकांचे हात बरबडलेले आहे. अगदी शिक्षण अधिकाऱ्यांपासून ते शिक्षण व्यवस्थेत जेवढी लोक काम करताय, अगदी कॉलेज प्राचार्यांपासून, तर ते हे सगळे याच्यामध्ये दोषी आढळलेले आहे किंवा हे वास्तव आहे. काही काही पालकांकडून तीस हजार, एक्केचाळीस हजार, पन्नास हजार अशा पद्धतीने सुद्धा अकरावीची फी घेतली गेलेली आहे आणि चाळीस टक्के अनुदान आलेले असताना सुद्धा कॉलेजनी फी कमी केलेली नाहीये. हे सगळे मुद्दे आम्ही आज शिक्षण अधिकारी यांना प्राचार्यांसोबत समोर अगदी पुराव्यासहित दिलेले आहे. यामध्ये अजिबात कुठल्याही प्रकारची इथून मागे कारवाई झाली नाही. आत्ता फक्त आम्हाला एक लेखी पत्र मिळाले जे प्राचार्यांना शिक्षण अधिकाऱ्यांनी दिले की तुम्ही सात दिवसामध्ये तुमचा अहवाल आम्हाला पाठवा. या अहवालावरती आम्ही ती कॉपी घेऊन आमच्या हाती मिळालेली आहे व्हॉट्सअपमध्ये आणि हे आंदोलन आम्ही सध्या स्थगित केलेलं आहे. जोपर्यंत मुलांना पैसे वापस मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन अगदी चालूच राहील अशी मागणी छात्र भारतीच्या वतीने आम्ही करतो.
हे सगळं होत असताना जो गेटवर झालेला गदारोळ, त्यानंतर इथं कॅबिनमध्ये प्राचार्यांच्या समोर झालेला किंवा प्राचार्यांकडून तुम्हाला रोखण्यात दाबण्यात आलेला, पोलिसांना बोलवलेला, तो सगळा घटनाक्रम काय होता, तर नेमकं काय प्रकार घडला तो?
शिक्षण अधिकारी हे आम्हाला कॉपी देत नव्हते, यामुळे आम्हाला शिक्षण अधिकाऱ्यांना थांबवून धरावं लागलं. याच्यामध्ये कॉलेज प्राचार्यांनी पोलिसांना बोलवलं आणि पोलिसांनी कार्यकर्त्यांना, छात्रभारतीच्या मुलांना कसा दबाव येईल, तुमच्यावर कसे गुन्हे दाखल करता येईल, तुमचे कसे आयुष्य बर्बाद करता येईल, अशा पद्धतीने सगळा हा पायंडा रचण्याचं काम केलं. हे याच्या अगोदर पण फार वेगवेगळ्या पद्धतीने हे सगळं केलेलं आहे. हे फार भयंकर आहे. तुम्ही तुमची एक गोष्ट लपवण्यासाठी बाकीच्या बाकीच्या नवीन पोरा म्हणजे आमच्या आंदोलनात जेवढी मुलं होती त्यांच्या घरी फोन करून असं सांगितलं गेलंय की या मुलांना आंदोलनातून घरी काढून घ्या, यांच्यावरती गुन्हे दाखल होणार आहे, अशा पद्धतीने सुद्धा झालेलं आहे.
हे सर्व होत असताना छात्र भारतीचा एक विद्यार्थी व्हिडिओ शूटिंग करत होता आणि त्यावेळी जे प्राचार्य एकदम आक्रमक होऊन तुमच्या अंगावरती आलं, तो तो नेमका काय प्रकार होता?
नाही का, व्हिडिओ शूटिंग संस्थेची पण सगळी लोक करत होते, पण या याच्यामध्ये प्राचार्य फार वेगाने आमच्याशी बोलत होते, त्याच्यामुळे दबाव टाकण्याचा प्रयत्न करत होते. त्याच्यामुळे छात्रभारतीचा कार्यकर्ता शूटिंग काढत होता, काहीतरी पुरावा असावा म्हणून याच्यामध्ये. त्याच्यामुळे मोबाईल आमचे हिसकावून घेण्यात आले. सकाळी एका मुलीचा मोबाईल एक मुलीला संस्थेतली मुलगी आणून तिला सांगितलं की या मुलींचे मोबाईल हिसकावून घे, अशा पद्धतीने सकाळी पण फार त्रास दिला गेलेला आहे. पण मुद्दे एकदम रास्त आहे, त्या मुद्द्यांवरती आम्ही अगदी ठाम आहोत. अनुदानाची घेतलेली बेकायदेशीर फी, चाळीस टक्के अनुदान आलेलं असताना सुद्धा मुलांना काहीच पैसे मागे मिळालेले नाही. I T विषयाचे सात सात हजार रुपये घेतलेले असतील आणि काही विद्यार्थ्यांचे पन्नास हजार, साठ हजार, ऐंशी हजारापर्यंत काही विद्यार्थ्यांची बेकायदेशीर फी घेतली, त्याची कुठल्याही प्रकारची पावती दिलेली नाही. अजून प्रवेश प्रक्रिया चालू व्हायला वेळ खूप वेळ आहे, तरी अकरावीचे सगळे प्रवेश फुल झाले, याच्याबद्दल ते काही बोलायला तयार नाही. याच्यामध्ये
मग आता तुम्ही नेमकं जे आज सकाळी दहा ते आत्तापर्यंत म्हणजे साधारणतः साडेसात वाजेपर्यंत जे काही या कॉलेजमध्ये झालं, जे अधिकारी या ठिकाणी होते त्या अधिकाऱ्यांना आता शेवटी तुम्हाला काय आश्वासन दिलं आणि तुमची मागणी काय होती त्यामधून ते काय सिद्ध झालं?
आमची मागणी हीच होती, जे बेकायदेशीर पैसे घेतले ते परत विद्यार्थ्यांना परत करावे आणि अधिकाऱ्यांनी आम्हाला आश्वासन दिले की सात दिवसात त्याच्यावरती कारवाई होईल, नाही झाली तर याला आम्ही जो स्वतः जबाबदार असू, म्हणजे अधिकारी जबाबदार असतील, असं आश्वासन दिलं आणि आम्ही तुर्तास स्थगित केलं हे आंदोलन.
त्या अधिकाऱ्यां त्या अधिकाऱ्यांनी तसे लेखी पत्र दिलं
लेखी पत्र दिलंय जे त्यांनी कॉलेजला दिलं होतं, ज्याच्यामध्ये त्याची आम्हाला कॉपी आम्हाला दिली.
दिली. आता तुम्ही सध्या
आम्ही सध्या स्थगित करतोय. सात दिवसाच्या याच्यानंतर आम्ही परत ॲक्शन मोडमध्ये येऊ.
छात्र भारती की खास बात, लढाई लढेंगे, जीतेंगे. शिक्षण.